दोन शेतकऱ्यांच्या आत्महत्या काल विदर्भामध्ये झाल्या, आत्महत्या वाढत आहेत. तुमची जी मागणी होती शेतकरी कर्जमाफीची, त्यावर काय स्टेटस आहे सरकार?
नाही, आत्ता 3 तारखेला मीटिंग लावलेली आहे. बावनकुळे साहेब आणि अधिक 10-15 मिनिस्टर त्याच्यात आहे. त्यामध्ये मीटिंगमध्ये काय निर्णय होते, कशी समिती कधी स्थापित होतं, त्याला कसा वेळ देतं आणि मग निवडणुकीच्या आधी होते का नाही होत, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे, नगरपालिकेच्या आहे, त्याचे परिणाम भाजपाले भोगावं लागेल. जर कर्जमाफी नसेल, शेतकऱ्यासाठी निर्णय घेत नसाल तर शहरातले लोक आणि ग्रामीणमधले लोकंसुद्धा तुम्हाला मतदान करणार नाही. तो झटका दाखवल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, शक्तीपीठ महामार्गावरून सरकार मागे येण्याची भूमिका सध्या दिसत नाही, त्यामुळे इथून पुढे आता तुमची
आम्ही तर पूर्ण ताकदीनं उभं राहू, त्याची काही सध्या गरज नाही आहे. आणि मला वाटते हे तपासण्या झाल्या पाहिजे. सगळ्या शेतकरी ज्या ज्या शेतीतून ते मार्ग जातं त्या शेतकऱ्याला कॉल कोणाचे आले, कोण संपर्कात आहे, कोण जमीन कधीपासून घेतला, हा अंतर जो करप्शन आहे ते फार मोठा आहे. म्हणजे शक्तीपीठ आता गरज राज्यकर्त्याची झाली का लोकांची आहे, आणि हाच खरं तर संशोधनाचा विषय आहे.
भाऊ, विजयी मेळावा आहे दोन्ही ठाकरे बंधूंचा, तुम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता, तुम्ही आता विजयी मेळाव्यात सहभागी होणार का?
मला वाटते मराठी भाषेसाठी केलेला जो काही आंदोलन होतं त्याच्यात यश प्राप्त झालेलं आहे. आता मराठी शेतकरी मजुरांसाठी मला वाटते दोनही भावांनी एकत्र होऊन हा लढ्यात सहभागी झाले पाहिजे आणि मग आम्ही लागंतर शेतकऱ्यांकडून त्यांना आम्ही विशेष सत्कार म्हणून त्यांच्यासाठी आम्ही जाऊ. आता सध्या आमचं जाणं शक्य नाही, परंतु आता मराठी शेतकऱ्याचं काय, मराठी मजुरांचं काय, अपंग दिव्यांगाचं काय, त्यासाठी समोर येणं गरजेचं आहे. म्हणजे अस्मिता अस्तित्व आहे, पण आता पोटात भाकरच नसेल तर तो जगन कसा हा प्रश्न आहे.